विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी अशी पडेल की पुन्हा उभे राहण्याच्या पात्रतेची राहणार नाही, असे मत सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलं. लांडगा आला रे आला म्हणणाऱ्या व्यक्तीचा आणि महाविकास आघाडीचा डीएनए समान आहे. दर महिन्याला सरकार पडणार असे म्हणतात, आता 10 जानेवारी म्हणत आहेत, पण 10 जानेवारी नंतरही सरकार पडणार नाही. पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी अशी पडली की पुन्हा उभे राहण्याच्या पात्रतेची राहणार नाही. संजय राऊत, राहुल गांधी पंतप्रधान याबद्दल त्यांनी म्हटलंय, राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार सांगणे म्हणजे संजय राऊत हे नरेंद्र मोदी यांना अप्रत्यक्ष मदत करतायत. राहुल गांधी पंतप्रधान होणार म्हटलं की मतदान भाजपला जात आहे. ममता बॅनर्जी यांना हे कळलं आहे, त्यामुळे त्या राहुल गांधी यांच्या मागे गेल्या नाहीत. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल त्यांनी म्हटलंय, धोका आहे त्यांना कळले असेल, जान बची तो लाखो पाय. मतदारसंघात गडबड झाली तर देशाचे नेतृत्व कसे करणार? त्यामुळे मतदारसंघात थांबण्यासाठी सुप्रिया सुळे यांना खूप शुभेच्छा. आम्ही बारामती लोकसभा जिंकू त्यावेळी खूप कमी अंतर असेल, असे मत वने सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलं आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Sangli.
कोण थांबणार आहे, मुंबईला गाडी जाणार नाही आणि कुटुंबियांना माझी भेट घ्यायची असेल तर बारामतीलाच या. काय सांगाल?
नाही, हे काय सांगायचं आहे, आपण तुमच्याही लक्षात आलं असेल की धोका आहे, आता इकडे तिकडे जायचं नाही, पहिले जान बची लाखो पाय, पहिले मतदारसंघ जिंकला तर देशाचं नेतृत्व आहे, नाही तर इथंच गडबड झाली तर मग कसं होईल. म्हणून 10 महिने तिथंच त्यांनी थांबावं. आमच्या खूप सदिच्छा, खूप शुभकामना की बारामती लोकसभा आम्ही जेव्हा जिंकू तेव्हा अंतर थोडं कमी असावं.
नाही, विरोधकांच्याकडनं.
इथं जे मी कबरीचं जे अतिक्रमण पॉईंट 22 हेक्टरमध्ये होतं ते काढून टाकलं, कारण 29 जुलै 1953 पासून शिवभक्ताची ही मागणी होती. खरं तर याकडे धार्मिक नजरेने काही लोक बघतात, काही तुष्टीकरणाच्या नजरेने बघतात, मताचे लाचार असणारे नेते मताच्या दृष्टिकोनातून बघतात. खरं तर हा धार्मिक विषय नाही. रावण अत्याचारी होता, व्यभिचारी होता, रावणाचं आपण दहन करतो ना, तो हिंदू होता. मग याला आपण धार्मिक दृष्टीने पाहत नाही. जो जो वाईट असेल, जो जो अत्याचारी असेल, जो दुष्टबुद्धीचा असेल, जो स्वतःला आलमगीर समजत असेल, जो गाझी समजत असेल, जो अत्याचार करण्याच्या भूमिकेने जेव्हा आमच्या स्वराज्यावर चालून आला तर तो आमचा आदर्श कसा होऊ शकतो, त्याचं उदात्तीकरण कसं होऊ शकतं. जेव्हा आपण त्या ठिकाणी 5 नोव्हेंबरला हा विषय माझ्याकडे आला, 10 नोव्हेंबर 2022 हा महाशिवप्रताप दिवस होता.
त्याच दिवशी अफजल खानाचा कोतळा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखानी काढला होता आणि मग त्याच दिवशी आपण त्यांचं 0.22 हेक्टरचं जे काही अतिक्रमण त्यांनी दृष्ट विचाराने केलं होतं ते काढून टाकलं. मग तेव्हा मागणी आली की वाघनख आणलं पाहिजे. मग मी त्याच्या संदर्भात पाठपुरावा सुरू केला. आता मी लंडनमध्ये जाऊन करार करून आलो. आता काही लोकांचं पोट दुखायला लागलं, त्यांनाही काय भीती वाटली माहीत नाही आणि त्यांनी या ठिकाणी एक संदिग्धता निर्माण करण्याचं पाप केलं. कधी सांगितलं की ते वाघनख भाड्याने येणार आहे, कधी सांगितलं 2 महिन्यासाठीच येणार आहे. वाघनख 3 वर्षासाठी येणार आहे. एकदा आपल्या देशात आल्यानंतर आपण प्रयत्नही करणार आहोत की ते स्थायी स्वरूपामध्ये आमची संपत्ती आहे. जे वाघनख पाहिल्यावर आमच्यामध्ये हृदय ऊर्जा निर्माण होईल, आमच्या हृदयामध्ये एक वीरतेचा भाव निर्माण होईल आणि त्यासाठी आपण ते आणणार आहोत. ते आता त्याची ब्रिटन सरकारची त्यांची जी काही प्रोसेस असते ती होत आहे. वाघनख येणार म्हणजे येणारच, यामध्ये कोणाची कुणीही शंका घेण्याचं काही कारण
संजय राऊतांनी सांगितलेले भाजपचं एक कॅम्पेन आहे.
नाही. त्यांच्याकडून चांगलं ते काही बोलतील अशी अपेक्षा तुम्ही करतात? अजूनही अशी अपेक्षा तुमची आहे की ते चांगलं बोलतील? शेवटी ते आता काँग्रेससोबत गेलेत. जी काँग्रेस रामायण ही काल्पनिकच आहे, ज्या काँग्रेसचे नेते म्हणायचे की मंदिर जन्मस्थानी उभं करण्याच्या ऐवजी शौचालय उभं केलं पाहिजे, त्यांच्या संगतीत राहिल्यावर अजून कोणता विचार येणार आहे? अहो, काही एखादं शुद्ध पाणी मी जर नाल्यात टाकलं तर ते आपला रंग बदलतं. तसा जो शुद्ध विचार स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता तो या ठिकाणी प्रभू रामाच्या जन्मस्थानावर शौचालय बांधावं असं म्हणणाऱ्या काँग्रेसच्या विचारात जर गेला तर त्यांच्याकडून चांगली अपेक्षा तुम्ही करता. माझी विनंती या महाराष्ट्राच्या जनतेला आणि सर्व पत्रकारांना आहे, त्यांच्याकडून चांगल्या बोलण्याची अपेक्षा कदापिही करू नका. स्वतःचा भ्रमनिरास आयुष्यात करू नका.
महाआघाडी राहुल गांधींच्याकडे सर्व गुण आहेत, त्यामुळे पंतप्रधानपदी ते
हे बघा, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, शेवटी संजय राऊत हे अप्रत्यक्ष माननीय मोदीजींनाच मदत करण्यासाठी ही घोषणा करताय. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की माननीय मोदीजी आपल्या कर्तृत्वाने, आपल्या विकासाने, आपल्या प्रगतीने, आपल्या भाषणातल्या शब्दांनी जनतेने भाजपला मतदान करावं यासाठी प्रभावित करतात. पण मी राहुल गांधीजींना धन्यवाद देईन, ते त्यांच्या शब्दांनी, त्यांच्या भाषणाने लोकांना भाजपला मतदान करण्यासाठी मजबूर करतात. त्यामुळे राहुल गांधीजी देशाचे पंतप्रधान होणार असा भाव व्यक्त केल्याबरोबर हे दीदी ममतांना समजलं म्हणून ते राहुल गांधींच्या मागे उभे राहिले नाही. जेव्हा की आज त्यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षापेक्षा जास्त खासदार आहेत, पण त्यांनी सुद्धा राहुल गांधींचं नाव घेतलं नाही. त्यांच्या लक्षात आहे की राहुल गांधीजी पंतप्रधान होणार असं म्हटलं तर मग मतदान भाजपकडे जास्त जाते.
वन खात्यामध्ये कर्मचारी.
हे आत्तापर्यंत कितीदा सांगितलं, म्हणजे लांडगा आला रे आला असं म्हणणारा जो व्यक्ती होता की नाही, त्याचा आणि यांचा DNA हा समान असावा, कारण तो तीनदा पाचदाच म्हणाला, हे तर दर महिन्याला म्हणते तारखा देतात, आता या तारखेला सरकार पडेल, या तारखेला सरकार पडेल, आता 10 जानेवारीला सरकार पडेल असं ते सांगताय. 10 जानेवारीनंतर पुन्हा तुम्ही मग कुठे भेटलात तर माझा इंटरव्ह्यू घ्या. 10 जानेवारीनंतरही सरकार राहील, पण विधानसभेत मात्र हे महाविकास आघाडी असं पडेल की पुन्हा उभं राहण्याच्या पात्रतेचं राहणार नाही.